गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा, मी आज बनवणार आहे चिकन बिर्याणी. तर इथं कॅमेरा पकडायला कोणी नाही आहे, मी स्टँडवर लावलेला आहे. तर तुम्हाला दाखवते मी, एक एकच वस्तू दाखवते, पूर्ण काही दिसणार नाही इथे. तर बघा, सर्वात आधी मी चिकन घेतलेला आहे. हा अर्धा किलो चिकन आहे. काय काय साहित्य लागते तुम्हाला दाखवते. हा अर्धा किलो चिकन आहे आणि त्याच्यासाठी मी हा काय घेतला आहे, हे मिरची घेतली आहे आणि कोथिंबीर आणि दही आहे एक वाटी, कांदा पण आहे, बिर्याणी मसाला आहे आणि आपला हा साधा मसाला आहे, घरगुती मसाला आणि आला लसूणची पेस्ट आहे. तर चला सुरुवात करू आता. आणि मेन म्हणजे आपल्याला ह्या भांड्यातच बिर्याणी बनवायची आहे, त्याच्यातच मी मुरू देणार आहे चिकन. आणि मी हे चिकन धुतलेलं आहे छान स्वच्छ. तर आता याच्यामध्ये चिकन टाकते. आणि हा एक वाटी दही. आणि हा बिर्याणी मसाला. हे मिरची आहे, चार पाच मिरची घेतली आणि छान मस्त असे लांब लांब स्लाइस केले याचे. आता हे मिरची पण टाकते आणि थोडा कांदा, हे बघा, थोडा कांदा पण टाकते याच्यात. आणि बाकीचे कांदे तळून लेहर द्यायला. आणि याच्यात आपला घरगुती मसाला, हा मिरची पावडर, आपल्याला जेवढं तिखट पाहिजे तेवढं. मी जास्त काही तिखट बनवणार नाही, मुलांना आवडत नाही. आणि हळद पावडर, धनिया पावडर एक चम्मच आणि गरम मसाला. आणि थोडं कोथिंबीर. आणि मेन म्हणजे तेल राहिलेलं आहे, तेल काढलेलं नाही. आणि तेल पण टाकणार आहे, आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं याला. आताच तेल टाकते, नंतर काही टाकणार नाही. बघा, हे याच्यानी चार टाकलेले आहेत. बघू आता लागते की नाही. आता याला मी मिक्स करणार आहे छान. चम्मचनीच करते मी.
बघा, याला मी आता मिक्स करत आहे. याच्यामध्ये तेल वगैरे कमी पडते की नाही तर बघू आता. आणि मेन म्हणजे मीठ पण नाही टाकलेलं आहे याच्यामध्ये. मीठ टाकते. स्वादनुसार मीठ. आणि तेल कमी झालेलं आहे याच्यामध्ये, तर थोडं तेल पण टाकलेलं आहे. तर याला मी आता मिक्स करते. तर बघा, आपला आता छानपैकी मस्त मिक्स करून झालेला आहे मस्त. आणि याला आता 1 ते 1.5 तास मुरू देणार आहे. बघा, आता झाकून वगैरे ठेवला आहे. 1 ते 1.5 तास याला मुरू देते मी आता आणि नंतर बिर्याणी बनवू. तर नंतरचं प्रोसिजर तुम्हाला दाखवतेच. तर बघा, मी सर्व मिक्स केलेलं आहे, पण मेन म्हणजे आला लसूणची पेस्ट नाही टाकली. आता हे पेस्ट टाकते मी याच्यामध्ये, विसरली होती मी. तर बघा, मी याच्यामध्ये आता 2 चम्मच आला लसूणची पेस्ट टाकली आणि याला आता मी मिक्स करून घेते. तेच विसरली मी <laughs> पेस्ट टाकायचे. तर बघा, आता आपलं पेस्ट पण टाकून झालेलं आहे आणि मस्त याला आता मॅग्नेट करू. झाला आता मिक्स वगैरे आणि याला आता मस्त 1 ते 1.5 तास मुरू द्यायचं आणि ह्या कांद्याला मी तळून घेणार आहे. नंतर दाखवते तुम्हाला कसं करते ते. आणि तोपर्यंत आपण हे तांदूळ पाण्यामध्ये भिजू. हे तांदूळ आहे, अर्धा किलो तांदूळ आहे, अर्धा किलो चिकन आणि हे अर्धा किलो तांदूळ आहेत. खाणारे जास्त नाही, दोघं तिघच जण आहे, मला तर आवडत नाही. तर बघा, आता ह्या तांदूळला दोन चार पाण्याने धुते आणि पाण्यामध्ये भिजू घालते. बघा, तांदूळ पण धुतले आणि भिजू ठेवले. याला अर्धा तास भिजू देणार आहे पाण्यात. तर बघा, माझे तांदूळ भिजलेला आहे, आता अर्धा तास झालेला आहे आणि मी ह्या चाळणीमध्ये हे तांदूळ काढून घेते. बघा, आता ह्या चाळणीमध्ये तांदूळ पण काढले चाळणीमध्ये, आता पाणी निथळायला.
तर बघा, आता मी हे कांदे तळते आता. हे बघा, आता ते याच्यामध्ये आणि कांदे पण तळून घेते. आणि आता आपल्याला झाला आहे 1 ते 1.5 तास झालेला आहे, 1 तासाचा वर झालेला आहे. आता याला मी गॅसवर शिजवायला ठेवते. तर बघा, आता हा शिजत राहते, तोपर्यंत मी आता कांदे तळते. आपली कढई गरम व्हायची आहे.
2 स्पून आम्ही इथे तेल घेतलेलं आहे.
दोन नाही, तीन घेतलं.
तीन. अच्छा, तीन घे. जास्त पण ऑइली नको मग.
ऑइली नाही, फक्त आपल्याला कांदे तळायचे.
कांदे तळायसाठी.
गरम होऊ द्यायचं.
गोल्डन होतपर्यंत कांदे तळायचे आहे आपल्याला.
तर मी फुल पावर केलेला आहे. आपली उकळी येतपर्यंत याला झाकून ठेवते. बघू आता, चेक करू. कढई तेल गरम झालेलं आहे का, तर व्हायचंच आहे वाटते. ते पाणी नितळून घेत आहे मी. पाणी सुटलेलं आहे का, थोडं मीठ टाकलं होतं ना मी याच्यामध्ये, तर याला पाणी सुटलेलं आहे. तर याला मी चांगलं असं खरबूज होईपर्यंत छान असं भाजून घेणार आहे. तर मी याला आता मस्त असं गोल्डन होईपर्यंत भाजून घेणार आहे.
कांद्याला छान मुरू द्यायचं, कच्चे नाही ठेवायचे आपल्याला.
कच्चे नाही, याला गोल्डन
हा, तेच म्हणत आहे, चांगलं मुरू द्यायचं.
तर तोपर्यंत आपला
सांबार धुवून टाकलेला आहे का?
हा, धुतलेला आहे सांबार.
तर बघा, आपले कांदे होत आहे इकडे.
व्हायचेच आहे.
होत आहे म्हणजे व्हायचे आहे म्हणजे शिजत आहे.
असं मस्त खरबूज भाजायचं कमी गॅसवरच. बघा, आता भाजी याला पण, चिकनला पण मस्त अशी उकळी आलेली आहे. आणि याला मुरायसाठी ठेवलं तर याला पाणी ऑलरेडी सुटलेलं आहे. याच्यामध्ये काही पाणी टाकायचं नाही, याच्यामध्येच शिजवायचं. तर याला आता आपण शिजू देऊ. तोपर्यंत आपला आता कांदा होतो.
आणि हे बघा, आपलं हे मसाला आहे आणि इकडे आहे आपलं बिर्याणीचे तांदूळ भिजवलेलेच आहे ऑलरेडी. छान मस्त मुरून पण झाले.
तर बघा, कांदे पण मस्त तळून झालेलं आहे. आता हे कांदे पण काढून घेते मी आता मस्त छान गोल्डन. तर बघा, मी भातासाठी पाणी पण ठेवलेलं आहे गरम करायला आणि याच्यामध्ये मी हे खडे मसाले टाकणार आहे. हे तेजपान आहे, चक्रीफूल आहे, विलायची आहे आणि नाही, विलायची नाही, लवंग आहे, हे विलायची आहे आणि हे पाच सहा मिरी आहे. तर आता मी याच्यामध्ये हे टाकून देते.
आणि मीठ, स्वादनुसार मीठ. तर बघा, आता आपला मस्त बघते मी, चिकन पण झालेलं आहे. आता लावते मी गॅस बंद करते. भात पण झालेला आहे आणि चिकन पण. तर बघा मी आता
सांबार वरून टाकून ना लेअर घेतल्यानंतर.
नंतर वरून आता
एक लेअर घेशील तेव्हा थोडा सांबार पण टाकशील, मग लेअरमध्येच टाक सांबार.
बघा, थोडंसं मी आता याच्यामध्ये पिसं काढून ठेवते.
कारण आपल्याला लेअरच्यावर मग टाकायला चांगलं होते.
दोनच लेअर लावणार आहे, जास्त नाही लावत मी.
मागच्या वेळेस तीन लावले होते का? आता जास्त नाही बनवत आहे आपण, पुरलं पाहिजे मला.
हां, होते होते, काही नो टेन्शन. ग्रेव्ही पण.
तर बघा, हे लेअर बनवत आहे आपण.
आणि याच्यावर आणि थोडी कोथिंबीर टाकते. धुतलेली आहे बरं, छान मस्त अशी.
कोथिंबीर बघा. आणि हे दुसरी लेअर.
पूर्णच टाकून देते. तर बघा, मी आता हे गॅसवर ठेवते, कमी गॅसवर. आणि याला मी आता 10 मिनटं असंच शिजू देणार आहे.
आता वरून टाक ना सांबार आणखी थोडं.
टाकू वरून?
टाक ना, पूर्णच नको टाकू, थोडा टाक मग आणखी थोडा.
कशाला आता?
झालं एवढंच? नाही ना, मग पूर्ण इकडे झाल्यावर थोडं वरून टाकून देशील.
तो आहे ना तो. तर बघा, आता याला आता झाकून ठेवते 10 मिनिटानंतर बघू आता, भेटू 10 मिनिटानंतर.
किती मस्त दिसत आहे बघा.
तर बघा, कांदा विसरलेली होती, आता मी कांदा पण असं वरून छान असं मस्त टाकणार आहे.
नंतर मिक्स केल्यावर ते बरोबर होऊन जाईल.
नाही, वरूनच टाकायचं ना कांदा पण.
वरून म्हणजे मिक्स केल्यावर ते मिक्स होऊन जाईल मग. लेअरमध्ये नाही टाकलं तर कसं?
लेअरमध्ये नाही टाकते तर आता असं. तर आता 10 मिनटं याला मी असंच ठेवणार.
तर हे बघा, आपण कांद्याचे कसे स्लाइस करणार आहोत, गोल गोल. तर बघा, आपले इथे हे गोल गोल कापून झालेले आहे कांदे आणि हे इकडे शिजत आहे.
बघू आता आपला भात 10 मिनटं झालेले आहे. तर आता याला आता मी मिक्स करून घेते. हा बघा, किती छान मस्त असं कलर.
तर चला, मी याला आता मिक्स करते. बघा, आपला भात पण मस्त झालेला आहे मिक्स करून. आणि बघा, किती मस्त असा मोकळा भात झालेला आहे मस्त. तर असं झालेला आहे माझा छान असा भात. मस्त बिर्याणी तयार झाली आहे भात मध्ये. <laughs> तर आता गॅस बंद करते मी. बघा, गॅस चालूच आहे, बंद करते. आणि याला आता मी असंच झाकून ठेवते. आता भात देते आर्चीला आता. तर बघा, भात माझावाला कसा झाला. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. Bye bye.
झाले.